नमस्कार. आजपासनं महाराष्ट्र राज्यामध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान सुरू होते. सतरा तारख तारीख ही आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या वाढदिवसाची तारीख आहे. आजपासनं तर महात्मा अं, गांधींच्या जयंतीपर्यंत अं, सेवा पंधरवाड्याच्या माध्यमातून देशभर सेवा कार्य सुरू होत आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज हे पंचायत राज अभियान सर्वदूर सुरू होते आहे. यामध्ये आपल्या गावाला समृद्ध करण्यासाठी, आपल्या लहान लहान गावातील सर्व जनतेला समृद्ध करण्यासाठी हे अभियान प्रामुख्यानं राबवण्यात येणार आहे. यामध्ये सुशासन पर्व सोबतच गावाला हरित करणे, जलस्वराज्याचे कामं करणे, स्वच्छतेचे कामं करणे, आपल्या बचत गटांना आर्थिकदृष्ट्या सदृढ करणे, सर्व तरुणांना सु- आर्थिकदृष्ट्या सुदृढ करणे, सर्व संस्थांचं बळकटीकरण आणि सोबतच लोकसहभाग या सर्व गोष्टींचा समावेश करून हे अभियान प्रामुख्यानं राबवण्यात येणार आहे. आणि हे अभियान तेव्हाच यशस्वी होईल जेव्हा यामध्ये प्रत्येक व्यक्तीचा सहभाग यामध्ये नोंदवला जाईल, तेव्हाच हे अभियान खऱ्या अर्थाने यशस्वी होणार आहे. म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि विशेष सर्व आमदार, सर्व खासदार, सर्व मंत्री, पालकमंत्री, मुख्यमंत्री हे सुद्धा या अभियानामध्ये गावोगावी जाऊन आपला सहभाग नोंदवणार आहेत. त्यामुळे मी सर्व नागरिकांना विनंती करणार आहे की आपल्या गावाच्या भविष्यासाठी, आपल्या पुढच्या पिढ्यांच्या भविष्यासाठी आपण सर्वांनी मोठ्या प्रमाणात यामध्ये सहभागी व्हावं, आपलं गाव समृद्ध करावं, आपली पंचायत समृद्ध करावी आणि आपल्या देशाला एक नवीन दिशा द्यावी. धन्यवाद.